माझं नाव अनुष्का आशुतोष धायगुडे आहे आणि मी NEMS English medium स्कूलमध्ये आता फिफ्थ मध्ये जाणार आहे.
जाणार आहे. ओके.
हा. मला मॅथ्स मध्ये साईन कन्फ्युजन होतं, असं करता येत नव्हतं.
कसं वाटलं?
तर तुमचा क्लास जेव्हापासून मी अटेंड करते तेव्हा मला सगळं सिम्पल वाटतंय.
क्या बात है अनुष्का, नाईस.
मी अनुष्काची आई बोलतीये, सपना धायगुडे.
हा, बोला मॅडम.
हा, ऍक्च्युली जेव्हा तुमचं सेमिनार ऐकलं ना, तेव्हा वाटलं की हा तिला योग्य आहे का नाही, कारण ती नुकती फिफ्थला गेली होती, म्हणजे आता जाणार आहे ती. तर असं होतं की म्हणजे प्लस मायनस, म्हणजे इंटिजरच्या पुढे प्लस मायनस असतं ही कन्सेप्टच तिला माहित नव्हती. म्हणजे हा, ह्या क्लासमुळे हे माहित झालं किंवा डेसिमल फ्रॅक्शनचं जे होतं ना, तर तिला आता स्कॉलरशिपला फिफ्थला स्कॉलरशिप आहे, त्याच्यामुळे तिला खूप चांगला ह्याचा उपयोग होईल.
येस येस, खरंय. नक्की.
आणि पहिल्यांदा थोडंसं फास्ट वाटत होतं, कारण 2 मिनिट्समध्ये हे करायचं. पहिल्यांदा ते प्लस साईन आहे, मायनस साईन आहे, कन्सेप्ट कळत होते. खरं ते ऍप्लिकेशन ऑफ माइंड करायला थोडेसे एक 2-4 दिवस गेले. आता सुद्धा तिच्या तिन्ही कंप्लीट होत नाहीयेत.
बरोबर.
खरं तिला काय करायचं हे कन्सेप्ट कळली आहे. थोडंसं स्पीडअप करायला लागेल, कारण मे बी अजून एज म्हणा किंवा कन्सेप्ट म्हणा नवीन आहे.
नाही. हा.
मग ती नंतर सोडवते, नंतर जे काही राहिलंय ते स्क्रीनशॉट घेते, नंतर सोडवते, करते ती. थोडंसं पहिल्यांदा कन्सेप्ट समजायला थोडा वेळ लागला किंवा मुलांचे आन्सर सबमिट झाले ना की भीती वाटायची पटकन, अरे हिनं तर पटकन दिलं, आपल्याला अजून येत नाही. मग हे पण थोडंसं हे झालं की आपल्याला हे करायचंय, आपण करू शकतो.
ओके.
मग गडबडीमध्ये काहीतरी टायपिंग मिस्टेक व्हायचे आपण आन्सर सबमिट करताना. खूप वेगळे वेगळे अनुभव आले. छान वाटलं, एकूणच क्लास छान वाटला. <laughs> आणि कॉन्फिडन्स वाढेल असं वाटतंय आता, की दुसरे करतात तर आपण करू शकू, असं एक कॉन्फिडन्स आला.
ओके ओके.
<laughs>
नाही, तिचं कौतुक करायला पाहिजे की ती पाचवीत जाते आता. म्हणजे माझ्यासाठी एक Special Case Study आहे ही अनुष्काची, ती पाचवीत जाते आणि तिने हे सगळं ग्रास्प केलं ना मॅडम, ही फार मोठी गोष्ट आहे.
येस. हो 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 हो. नाही, पहिल्यांदा तिला कळलं नाही डेसिमलचं हे ते वगैरे. मग ती हे करून करून, म्हणजे प्रॅक्टिस करून बघून, मग पुस्तकामध्ये पण आहे स्कॉलरशिपच्या. मग हे तिला जेव्हा कळलं की आपल्याला हे येणार आहे, फिफ्थला पण आपल्याला येणार आहे, सगळं आहे, मग त्यावेळी मग तिनं जास्त इंटरेस्ट वाटला. एकही क्लास मिस केला नाही. फक्त थोडा स्पीड कमी पडायचा तिचा. लास्टचे डेसिमलचे किंवा जे हे होते ना डिव्हिजनचे क्वेश्चन, ते एखादं राहून जायचं, ते 2 मिनिट्समध्ये कव्हर नाही व्हायचं. थोडं प्रेशर येत होतं पहिल्या पहिल्यांदा, नंतर नंतर खरं कव्हर झालं. तो पण म्हणजे कॉन्फिडन्स बिल्टअपसाठी मला एक चांगलं वाटलं, की पॉझिटिव्हली घेतलं तिनं, की हा येत नाहीये तर आपण करायचं.
पॉझिटिव्हली घेतलं. येस येस.
<laughs> हा.
खरंय खरंय. छान.
अनुष्काने जो बदल केला तो खरंच कौतुकास्पद आहे. कारण फोर्थ स्टँडर्डचे स्टुडंट्स हे सगळं करू शकते, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. मी पण ही गोष्ट बऱ्याच जणांना सांगेल, की अरे हे फोर्थ स्टँडर्डसाठी पण हे उपयुक्त आहे म्हणून.
हो, हो. हो, हो. हो, हो. फक्त दुसऱ्या मुलांनी सबमिट केलं की नाही त्यांनी निगेटिव्ह होता कामा नये. म्हणजे ते थोडंसं आपण पॉझिटिव्हली मुलांना सांगायला पाहिजे. तिला प्रेशर यायचं पहिल्या पहिल्यांदा.
हा एक थोडीशी हेल्थी कॉम्पिटिशन आपण ठेवतो मुलांमध्ये.
एक तर होत होती. नाही, नाही, हेल्दीचा प्रश्न नाहीये. एक मुलगी 3-3 आन्सर सबमिट करायची तेव्हा त्यांचं पहिल्यामध्येच असायचं. सगळे आन्सर सबमिट करायची.
बरं, बरं.
मग ह्यांना टेन्शन यायचं की माझं झालंच नाहीये. मी म्हटलं तू कर, तू स्पीडनी कर.
<laughs>
डेफिनेटली तुला त्याचं म्हणजे छान हे होऊन जाईल, छान होईल तुझं. आणि त्याप्रमाणे तिनं केलंय. बरंचसं तिनं सगळ्या म्हणजे वर्कशीट पण कंप्लीट केलेल्या आहेत आणि कन्सेप्ट बऱ्यापैकी समजलेत तिला. असं काही समजलं नाहीये किंवा असं काही नाही झालेलं.
Okay, okay, okay. छान.
स्कॉलरशिपला वगैरे तर बसणार आहे. लास्ट टाइम तेच झालं, म्हणजे ऍक्च्युली सगळं येत होतं खरं. तो जो 1.5 तासाचा वेळ आहे त्याच्यामध्ये इन टाइम कंप्लीट करणं किंवा दुसऱ्यांचं सबमिट झालंय, हे तिला हे इथे खूप चांगलं बघायला मिळालं की दुसऱ्याचं झालं तरी आपण ते न बघता आपण आपल्या टाइम मध्ये करायचं. अजून 2 मिनिट्समध्ये तुझ्याकडे वेळ आहे तर तू कंप्लीट कर.
येस.
तर ते ती आता स्कॉलरशिपला वगैरे बसलेलीच आहे, बघूया.
ठीक आहे.
शाळेमधून पण वेगळ्या वेगळ्या हे घेतात. ती NEMS मध्ये आहे, Medium school.
NME. Yes, yes, yes.
नाही, खूपच छान. तुम्ही जो कॉन्फिडन्स देताय ना की कर सकते हो, कर सकते हो, हे खूप छान वाटतं. आणि Repetition जे करताय ना त्याच्यामुळे मला वाटतं की ते Hammer होतं मुलांच्या ह्याच्यावर.
Hammer होत आहे. येस.
हा, जे म्हणजे
तेच उद्देश असतो आपला Hammer करणं.
ते आम्ही पण म्हणजे तसं शिकवताना केलं पाहिजे. ऍक्च्युली By Profession आम्ही जरी टीचर नसलो तरी मुलांचं घरी घ्यायला लागतं. तर ते थोड्याफार आम्हाला पण Technique कळले की काय घ्यायला हवं, कसं घ्यायला हवं.
Yes. Correct. Correct, correct. तुमचं ऑब्झर्वेशन अगदी परफेक्ट आहे.
<chuckles> नाही, हेच की म्हणजे आता जे पुढे जाऊन ह्यांना काही उपयोगी, आता म्हणजे हिनं तर केलेलाच आहे हा बेसिकचा.
हां.
आणखीन कुठले कोर्सेस असतील किंवा काय असेल शाळेमध्ये तर कळतातच, तर तुमचे काही असतील तर ऑनलाईनचे तर आम्हाला सांगत जा, तर आम्ही डेफिनेटली त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू. म्हणजे शाळेनं कळवलं नाही कळवलं तरी आम्ही पर्सनली इंटरेस्टेड आहे पुढच्या कोर्सेसमध्ये.
येस, नक्की तुमच्याशी बोलतो. फक्त तिला आपल्याला कसं करावं लागेल, मी समजा 9thला स्टुडंट असेल तर आपण एका पटकन त्या टाइम लिमिटमध्ये ते कव्हर करतो.
हा, येस,
पण अनुष्का बाबतीत थोडं आपल्याला असं करावं लागेल की एक 2 वर्षाचा, एक 2.5 वर्षाचा कालखंड ठेवावा लागेल.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
आणि मग त्यातून तिला पुढे नेता येईल आपल्याला. मी बोलतो तुमच्याशी त्याविषयी डिटेलमध्ये, की तिचं कशा पद्धतीने आपल्याला ती मॅथ्समध्ये ती कशी पुढे जाऊ शकेल, कोणत्या गोष्टी तिला आत्ता कळणं गरजेचं आहे किंवा ही गोष्ट नंतर पुढची कोणती गोष्ट, कारण ती फोर्थ स्टँडर्डला आहे. ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
हो, फिफ्थला गेली आता, फिफ्थला गेली.
तिथल्या गेली ती. हा, पण तिच्याकडे आता जे नॉलेज आहे ते फोर्थ स्टँडर्डच आहे.
हा. हो. कोरोनापासून तर सेकंड स्टँडर्डच मी तर कन्सिडर करते.
हो, अजून तो मुद्दा राहिलाच आपला.
<chuckles> आफ्टर कोरोना सेकंड स्टँडर्डच मी कन्सिडर करते.
हा, सेकंड स्टँडर्डमध्येच आहे ती खरे पाहायला गेले तसं तर.
हा.
नक्की बोलूयात आपण याविषयी.
Thank you, thank you.
Okay, okay.